शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये राज्यामध्ये तीन महत्त्वाच्या अशा परीक्षा होणार आहेत. राज्यातील शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आणि खाजगी अनुदानित शाळेमधील विद्यार्थ्यांच्या संदर्भात या तीन परीक्षा कोणत्या आहेत, त्या कोणत्या तारखांना होणार आहे आणि कोणत्या विषयाच्या परीक्षा होणार आहेत ते आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थ्यांच्या परीक्षांच्या पार्श्वभूमीवर आज आपण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं दिनांक आठ सात दोन हजार पंचवीसचं एक पत्र या ठिकाणी थोडक्यात जाणून घेऊया. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आजच्या या पत्राचा विषय आहे समग्र शिक्षा अंतर्गत नियतकालिक मूल्यांकन चाचणी अंतर्गत पायाभूत चाचणी दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या आयोजनाबाबत. आता या पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या शैक्षणिक वर्षात इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन चाचणी एक व संकलित मूल्यमापन चाचणी दोन अशा तीन नियतकालिक चाचण्यांचे नियोजन करण्यात येणार आहे. नियतकालिक मूल्यांकन चाचणी अंतर्गत पायाभूत चाचणीचे आयोजन दिनांक सहा ते आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत करण्यात येत आहे. सदर चाचणी अंतर्गत प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या विषयांच्या इयत्ता दुसरी ते आठवीतील शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळातील विद्यार्थ्यांची चाचणी होणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांचे इयत्तानिहाय अपेक्षित अध्ययन संपादन प्राप्त केली आहे किंवा नाही याची पडताळणी होऊन अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यास या चाचणीमुळे शिक्षकांना मदत होईल. सदर चाचण्या इयत्ता दहावी व इयत्ता बारावी बोर्ड परीक्षेप्रमाणे नाहीत, यामुळे विद्यार्थ्यांना याचा अतिरिक्त ताण देऊ नये. चाचण्यांचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांनी अध्ययन निष्पत्ती किती प्रमाणात प्राप्त केलेल्या आहेत हे शिक्षकांनी लक्षात घेऊन गरजेनुरूप अध्ययन अध्यापन प्रक्रियेत मूलभूत सुधारणा करणे व कृती कार्यक्रमाची अंमलबजावणी करणे हा आहे. या ठिकाणी आपण पायाभूत चाचणीचा उद्देश, उपयोग आणि फायदे पाहू शकता. त्यानंतर आहे तीन नियतकालिक मूल्यांकन चाचण्यांचा संभाव्य कालावधी.
पायाभूत चाचणीचा कालावधी आहे दिनांक सहा ते आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. संकलित मूल्यमापन चाचणी सत्र एक माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शेवटचा आठवडा किंवा माहे नोव्हेंबर पहिला आठवडा दोन हजार पंचवीस. संकलित मूल्यमापन चाचणी दो सत्र दोन माहे एप्रिल दोन हजार सव्वीस. सदर चाचणी ही एकूण दहा माध्यमात होईल. प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या तीन विषयांची इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी चाचण्यांचे आयोजन करण्यात येणार आहे. चाचणीचा अभ्यासक्रम मागील इयत्तेचा अभ्यासक्रम, अध्ययन निष्पत्ती व मूलभूत क्षमता यावर आधारित असेल. या ठिकाणी आपण पायाभूत चाचणीचे वेळापत्रक कालावधी दिनांक सहा ते आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस सुद्धा पाहू शकता. प्रथम भाषा सर्व माध्यम, दुसरी, तिसरी व चौथी, पाचवी व सहावी, सातवी व आठवी या ठिकाणी दिनांक आणि वेळ, लेखी परीक्षासाठी वेळ आणि गुण हे आपल्याला दिसत आहे. नंतर आहे गणित आणि त्यानंतर आहे तृतीय भाषा इंग्रजी सर्व माध्यम. अशा प्रकारचं हे एक महत्त्वाचं असं वेळापत्रक आहे. राज्यातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या संदर्भात चाचण्यांच्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं हे महत्त्वाचं पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.